नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची update पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नसाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. सर्व महिलांना विनंती आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची दुरुस्ती केली आहे. मित्रांनो, 1 नंबर आहे, वय 21 ते 65 वर्ष झाले आहे. शेवटची तारीख आहे मित्रांनो 15 जुलै. नाही कधी पण फॉर्म भरू शकता, त्यामुळे गर्दी करू नये. फॉर्म कधी भरले जाऊ शकतात मित्रांनो? ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्येही भरले तरी त्यांचे लाभाचे पैसे 1 जुलैपासूनच मिळतील, याची सर्व महिलांनी नोंद घ्यावी. आणि ही मित्रांनो महत्त्वाची update आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात निवेदन करू इच्छितो. मित्रांनो, सदर योजनेत सर्व अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येतील. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024 पासून दर महिना 1500 आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये आदिवासी प्रमाणपत्र असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता महिलेकडे आदिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि 4 नंबर आहे जन्म दाखला, या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरले येणार आहेत. सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. सदर योजनेच्या लाभार्थी महिलांना वयोगट 21 ते 60 वर्षे वयोगट ऐवजी 21 ते 65 वर्षे वयोगट करण्यात येत आहे. परराज्य जन्म झालेल्या महिलांनी राज्यातील अधिवास येणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांचे पतीचे म्हणजे जन्मदाखला, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र, आदिवासी प्रमाणपत्र ग्राह्य धरले येईल. मित्रांनो, 6 नंबर आहे, तुमचे उत्पन्न 2.5 लक्ष म्हणजे 2.5 लाखा उत्पन्न दाखला नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे किंवा रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांच्या उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. सदर योजनेत कुटुंबातील एक पात्र अविवाहित महिला सुद्धा या योजनेचा लाभ येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला या योजनेसाठी आता आपण कागदपत्र कोणते लागणार आहे ते सविस्तर पाहणार आहोत. अर्ज करण्यासाठी तुम्हाला कागदपत्र कोणते लागणार आहेत? 1 नंबर आहे मित्रांनो आधार कार्ड, नंबर 2 आहे ration card, passport photo, bank बँकेचे तुम्हाला लागणार आहे मित्रांनो बँकेचे खाते आणि पासबुक, उत्पन्न म्हणजे दाखला आणि डोमिसाईल किंवा जन्म दाखला. उत्पन्न, आता तुम्हाला उत्पन्न दाखल करायचे, त्याला कागदपत्र कोणते लागणार आहे मित्रांनो? Aadhaar card, ration card, passport photo आणि स्वयंघोषित प्रमाणपत्र हे इत्यादी तुम्हाला उत्पन्न दाखला कागदपत्र हे एवढे लागणार आहे. आणि डोमेसाईलसाठी मित्रांनो आता Aadhaar card, ration card, passport photo, स्वयंघोषित पत्र, स्वतःचा दाखला म्हणजे शाळेचा दाखला आणि वडिलांचा शाळेचा दाखला हे तुम्हाला डोमेसाईल कागदपत्र म्हणजे डोमेसाईल काढण्यासाठी एवढे कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. आणि तुम्हाला मित्रांनो आता फॉर्म कसा भरायचा हे आपण सांगणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज कसा करायचा आहे? महिलेचे संपूर्ण नाव, इथे महिलांचे संपूर्ण नाव टाकायचे आहे मित्रांनो. आणि महिलेचे लग्नापूर्वीचे नाव म्हणजे लग्नाच्या अगोदरचे नाव काय होते इथे टाकायचे आहे. महिलांचे लग्नानंतरचे नाव आणि इथे जन्मतारीख तुमची टाकायची आहे. आणि अर्जदाराचा पूर्ण पत्ता इथे टाकायचा आहे. जन्मठिकाण, जिल्हा, गाव किंवा शहर टाकायचं आहे मित्रांनो. ग्रामपंचायत तुमची कोणती आहे ते पण टाकायचं आहे. इथे पिनकोड, फोन नंबर, आधार कार्डाचा नंबर टाकायचा आहे मित्रांनो. आणि शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात तर इथे तुमचा किती महिना मिळतो ते पण तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. वैवाहिक स्थिती, तुम्ही म्हणजे घटस्फोटित किंवा विधवा किंवा निराधार असाल तर हे तुम्हाला इथे टाकायचे आहे. आणि अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचे तपशील या ठिकाणी टाकायचे आहे. आणि बँकेचे संपूर्ण नाव, बँक खाते धारकाचे नाव आणि बँक खाते क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. आणि IFC code या ठिकाणी टाकायचा आहे. असा होता मित्रांनो अर्ज तुम्हाला कसा भरायचा आणि कसा नाही ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला तुमची डेट पण वाढलेली आहे किंवा 2 महिनेही तुम्हाला टाईम आहे मित्रांनो. संपूर्ण तुम्ही कागदपत्र काढून घेणे आणि व्यवस्थित फॉर्म भरणे अशी होती मित्रांनो महत्त्वपूर्ण अपडेट. असेच पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.